कथेचं नाव आहे रुपाची सुटका एका गावात एक रुपा नावाची हुशार मुलगी राहत होती ती अनाथ होती गावातल्या लोकांनीच तिला लहानाच मोठं केलं होत ती खूप कष्टाळू मेहनती होती जरा मोठी झाल्यावर ती काम करून पोट भरू लागला ती एकटीच राहायची तिची काळजी घेणारं दुसरं कोणी नव्हतंच पण तिला नेहमी वाटायचं आपलं कुटुंब असावं आपली स्वतःची माणसं असावीत तसे तिच्या शेजार बाजारचे सगळेच लोक तिच्यावर आपल्या मुलीसारखं प्रेम करायचे तरी पण आपलं या जगात कुणीच नाही ही खंत तिच्या मनात होतीच बघता बघता रूपा सोळा वर्षांची झाली एक दिवस ती शेजार बाजारच्या बायका मुलींबरोबर नदीवर कपडे धुण्यासाठी गेली होती येताना पाणी पण भरून आणायचं होतं दिवाळी अगदी तोंडावर आली होती सगळ्या जणी आनंदात होत्या काही बायकांचे पती तर काही लहान मुलींचे वडील परगावी नोकरी करत ते दिवाळीच्या निमित्तानं घरी येणार होते येताना छान छान कपडे भेटवस्तू घेऊन येणार होते येते काही दिवस आता नुसती दमाल असणार होती सगळेच त्या कल्पनेनं आनंदात होते फक्त रूपा एवढी गप्प होती तिला कोण नवे कपडे आणणार नवीन भेटवस्तू आणणार गावातले लोक तिच्याशी खूप कनवाळूपणे वागत हे जरी खरं असलं तरी त्यांच्या स्वतःच्याच घरची परिस्थिती इतकी काही चांगली नव्हती तर ते तिला कुठून काही देणार तिचीही तशी काहीच अपेक्षा नव्हती पण आज मात्र सभोवताली चाललेला हा गलका हा आनंदी प्रसन्न चिवची वाट पाहून तिला गप्प बसवेना यावर्षी मला सुद्धा नवीन साडी मिळणार आहे तिनं आपली खास मैत्रीण रमा हिला सांगितलं रमा आणि इतर मुलींना ते ऐकून खूप आश्चर्य वाटलं कृपाला कोण नवीन साडी आणणार त्यावरती म्हणाली माझे एक दूरचे काका आहेत परवा मला पत्र आलं ते एका खूप दूरच्या शहरात वर्ष नोकरी करत होते माझे आई वडील गेल्याचं त्यांना कळलंच नाही आता ते परत आले आहेत ते मला दिवाळीत येऊन भेटणार आहेत त्यांनी मला तसं कबूल केलं आहे ते येताना नक्कीच माझ्यासाठी काहीतरी भेट घेऊन येतीलच की रुपा म्हणाली हे सगळं तिच्या मनाच होत यातलं काहीच खरं नव्हतं पण हळूहळू रूपानं तिकट मीठ लावून आपली ही गोष्ट सांगायला सुरुवात केली या आपल्या काल्पनिक काकांविषयी तिनं लंब्या चवड्या भाता मारल्या गावातले लोक तोंडात बोट घालून ऐकत राहिले घरी गेल्यावरही ज्याच्या त्याच्या तोंडी हाच विषय होता बिचारी रुपा इतकी वर्ष एकटी राहिली पण अखेर आता तिचं नशीब उजळलं होतं बायकांचा घोळका बोलत बोलत दूर गेल्यावर भामटा भोलू एका झाडा आडून बाहेर आला वेषांतर करायचं आणि एका नव्या जागी डल्ला मारायचा असा त्याचा विचार होता तो खर तर एका झाडाखाली बसला होता पण बसल्या बसल्या त्याला तिथेच ढुलकी लागली होती त्याला जाग आली तेव्हा त्या ते बायकांच्या आपसात गप्पा चालल्या होत्या त्यानं ते त्या कान देऊन ऐकल्या गावकऱ्यांबद्दल एखादी महत्वाची माहिती हाती लागली तर बरं असा त्याचा विचार होता आणि त्याला खरोखरच त्या रूपाची हकीकत ऐकायला मिळाली त्यानं लगेच योजना सुद्धा बनवली दिवाळीला थोडे दिवस राहिले की एक दिवस म्हाताऱ्याचा वेश करायचं आणि रूपाचा काका असल्याची बतावणी करत तिच्या दारात जाऊन उभं राहायचं त्यानं ठरवलं ठरलेला दिवस उजाडताच काही भेटवस्तू नवे कपडे मिठाई इत्यादी सामान बरोबर घेऊन तो रूपाच्या दारात हजर झाला रूपा काहीतरी किरकोळ कामासाठी बाहेर गेलेली होती घरात कुणीच नव्हतं एका म्हाताऱ्याला तिची चौकशी करत आलेलं पाहून तिचे शेजारी बाहेर आले आपण रूपाचे दूरचे काका असून खूप वर्षांनी तिला भेटायला अत्यंत उत्सुक असल्याची बतावणी त्यांना अगदी व्यवस्थित केली रूपा जेव्हा घरी आली तेव्हा एक वृद्ध माणसाभोवती गोळखा करून आपले शेजारी पाजारी बसल्याचं तिला दिसलं तिनं ज्या काकांबद्दलची खोटी कहाणी रचून सर्वांना सांगितली होती तोच काका आपण स्वतः असल्याचं तो माणूस सर्वांना सांगत होता रूपाला ते ऐकून धक्काच बसला हे कसं काय घडलं असावं बरं आपल्या मित्रमंडळींना शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपल्याबद्दल जरा सहानुभूती वाटावी म्हणून रूपानं ही दूरच्या काकांची कहाणी रचली होती आणि इथे चक्क खराखुरा खुरा माणूस तिचा काका म्हणून हजर होता रुपाच्या एका शेजाऱ्याने इतकी वर्ष तिचा मायेनं सांभाळ केला होता ते तिला म्हणाले रुपा अगं हे तुझे काका भोलू आपल्याला एक पुतनी आहे असं कळल्यावर ते लगेच तुला भेटायला आले आहेत बघ तुला स्वतःच्या घरी नेऊन तुझा आपल्या मुलीप्रमाणे सांभाळ करण्याची त्यांची इच्छा आहे रुपा तू खरंच खूप नशीबवाण आहेस आणि तुझ्या बाबतीत इतकं चांगलं घडतंय याचा आम्हा सर्वांना फारच आनंद झालाय आपल्या आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांकडे पाहिलं सर्वांच्या चेहऱ्यावर खरोखर आनंद स्पष्ट दिसत होता मग तिच्या मनात आलं खरंच आपण जर या काकांबरोबर गेलो तर काय बिघडणार आहे मग तिनं जे काही थोडंफार किडूक मिळूक सामान होतं ते भरलं आणि आपल्या मित्रमैत्रिणींचा आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांचा निरोप घेऊन ती भोलू बरोबर निघाली दोघं त्याच्या घरी पोहोचताच त्यानं आपल्या म्हाताऱ्याचं सोंग उतरवलं आणि तरुण भोलू आपल्या नेहमीच्या वेशात तिच्या समोर उभा राहिला रा। त्याला पाहून कृपाला धक्काच बसला अरे बापरे याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपलं घर सोडून इकडे निघून येण्याचा केवढा मूर्खपणा आपण केला या विचारानं ती अस्वस्थ झाली तो केवळ एक भामटा होता भोलूच्या घरात फक्त त्याची म्हातारी आईच तेवढी होती बाकी कुणीच नव्हतं ती ही बहिरी आणि आंधळी होती दुपारचं जेवण झाल्यावर बोलू फेरफटका मारायला घराबाहेर पडला आपण रुपा नावाच्या मुलीला कसं हुशारीनं पळवून आणलंय याची चातुर्य कथा आपल्या मित्रांना सांगून बढाया मारण्याचा त्याचा बेत होता रूपानंही ही दुपारचं जेवण घेतलं आणि मग झोप आल्याचं नाटक केलं तिने एका मागोमाग मा, एक जांभया दिल्या अंगाला आळोके पिळूके देऊन आळस दिला आणि बोलूशाहीला म्हणाले मावशी इतक्या मोठ्या प्रवासाचा मला फार शीण आला आहे मी आता थोडा वेळ झोपते जर तुमचा मुलगा तेवढ्यात बाहेरून आलाच तर त्याला सांगा मला उठवू नको बोलूशाहीनं मान हलवून होकार दिला पण रूपाचं बोलणं तिला नीटस ऐकूच गेलं नव्हतं रूपा लगेच दुसऱ्या खोलीत गेली तिथे तिनं भोलूच्या कपाटातून त्याचे कपडे काढून ते अंगात चढवले जवळ सापडलेले थोडेसे पैसे घेतले तिथे एक पण होती स्वतःचा बचाव करायला लागलीच तर असावी म्हणून तिनं ती पण उचलली आणि तिथून पोभारा केला पण जाण्यापूर्वी तिने तिला देण्यात आलेल्या खोलीतील पलंगावर उषा व्यवस्थित रचल्या त्यावर स्वतःचा दुपट्टा अंथरला आणि वरून एक पांघरून सुद्धा घातलं खोलीत पुरेसांदार होताच त्यामुळे दुरून पाहणाऱ्याला पलंगावर कोणीतरी स्त्री झोपली आहे असंच वाटलं असतं बोलू संध्याकाळी खूप उशिरा घरी परतला तेव्हा बाहेर काळूख झाला होता रूपा तिच्या खोलीत झोपली असल्याचं त्याच्या आईने त्याला सांगितलं त्यानं खोलीत डोकावून पाहिलं तिथे पलंगावर रूपाच झोपले आहे असा त्याचा समज झाला असे कित्येक तास गेले बोलू मधूनच रूपाच्या खोलीत डोकावून पाहि आणि ती अगदी गाढ झोपलेली त्याला दिसली अखेर बऱ्याच वेळानंतर काहीतरी गडबड असल्याची त्याला शंका आली आता तो सरळ खोलीत शिरून पलंगापाशी केला त्याने चादर आणि दुपट्टा बाजूला केला आणि पाहतो तर काय नुसत्या उषा आणि चादरी रूपात गायब झाली होती तो धावतच बाहेर पडला आणि येणाऱ्या रे जाणाऱ्याला विचारू लागला तुम्ही काही वेळापूर्वी एका तरुण सुंदर मुलीला या घराबाहेर पडताना पाहिलं का पण कुणीच पाहिलेलं नव्हतं याचं कारण म्हणजे रूपानं बोलूचेच कपडे घालून माणसाच्या वेशात घरातून पळ काढला होता दरम्यान इकडे पायी पायीच कित्येक महिलांचं अंतर कापून रूपा एका वेगळ्याच गावात येऊन पोचली तिथे ती कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागली तिला एक विश्रांती गृह दिसलं त्यात ती शिरली त्याच्या मालकानं तिला नोकरी दिली आल्या गेल्यांची विचारपूस करायची त्यांना त्यांची खोली दाखवायची असं काम पुरुष वेश धारण केलेल्या रूपाला मिळाले आता रूपानं रुपेश असं नाव घेतलं होतं ती या कामावर खुश होती पण त्या चांगली घडवल्याशिवाय पुन्हा काही गावी परत जायचं नाही असा ठाम निर्धारच केला होता त्याचा बंदोबस्त जर वेळीच केला नाही तर तो परत येईल आणि आपला काका असल्याचं नाटक करून आपल्याला जबरदस्ती घेऊन जाईल अशी भीती सुद्धा तिच्या मनात होतीच त्यानंतर बऱ्याच दिवसांनी भोलू त्याच गावात उगवला त्यानं ताबडतोब बाजारपेठेत जाऊन तिथल्या दुकानामध्ये रूपाची चौकशी चालू केली तो तिचं वर्णन करून येणाऱ्या जाणाऱ्यांना अशी मुलगी तुम्ही पाहिलीत का विचारू लागला ही गोष्ट रूपाच्या कानावर आली याला चांगला धडा शिकवण्याची वेळ आली आहे हे तिच्या लक्षात आलं रूपा जिथे काम करत होती त्या विश्रांती गृहात सुद्धा भोलू येऊन पोहोचला पण ती पुरुषाच्या कपड्यात असल्यामुळे तिला त्यानं ओळखलं नाही त्यांना तिच्याकडे रात्री पुरता एका खोलीची मागणी केली ती म्हणाली पोटमाळ्यावरच्या खोलीत तुमची छान सोय करतो तिथे छान उबदार आहे तुम्ही आरामशी राहू शकाल या खालच्या गजबजाटाचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही बोलूला ती कल्पना पसंत पडेल तो तिच्या -पाट, पोट पाठोपाठ पोटमाळ्यावरच्या खोलीकडे निघाला एक मोठी खोली होती त्या खोलीच्या मधोमध एक शिडी लावून ठेवलेली होती पोटमाळ्यावर जाण्यासाठी त्या शिडीवर चढून जावं लागेल दार होत त्या दारातून पोटमाळ्यावर जाता यायचं त्या शिडीवर चढून ते छोटस दार उकडून पोटमाळ्यावर जाऊन पोहोचला सुद्धा तिथे पलंगावर छान गादी घालून ठेवलेलीच होती मग तो पांघरुनाथ गुरपटून झोपी गेला मध्यरात्र झाल्यावर रूपानं कोटमाळ्याच्या खालच्या मोठ्या खोलीत शिरून अजिबात आवाज न करता शिडी उचलून नेली मग तिनं कोटमाळ्याच्या दारावर मोठ्याला गोट्या फेकून मारायला सुरुवात केली तसंच खालच्या खोलीत फरशीवर दांदानं आवाज करत चालायला सुरुवात केली भोलू दचकून उठला खाली खोलीत एवढ्या मोठ्यांदा आवाज करत कोण चाललं होतं दुसरा घाबरूनच ओरडत म्हणाला कोण आहे तिकडे त्यावर रूपा मुद्दामच पुरुषाचा आवाज काढून ओरडली तुम्ही अजिबात घाबरू नका बाहेर सैनिक आले आहेत ते एका चोराच्या शोधात आहेत तो चोर याच ठिकाणी लपलाय असं त्यांचं म्हणणं आहे आता मात्र बोलू मनातून चांगलाच घाबरला आपण चोर आहोत भामटेगिरी करत हिंडतो हे या सैनिकांना कसं बरं कळलं सैनिक आपला शोध नक्कीच घेत असणार याची त्याला कल्पना होतीच मग त्यानं तिथून पळ काढायचं ठरवलं पोटमाळ्याचं दार उघडून त्यानं दोन्ही पाय खाली सोडले बघतो तर काय शिडीचा पत्ताच नाही बोलू धक्कन आवाज करून खाली पडला त्यानं उठून उभं राहण्याचा प्रयत्न केला पण जमिनीवर इतक्या भरमसाठ गोट्या पसरल्या होत्या की तो तोल जाऊन परत पडला तो जितके वेळा उठून उभं राहण्याचा प्रयत्न करत होता तितके वेळा तो खाली पडत असे अखेर त्याचं डोकं भिंतीवर आपटलं आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला एका भल्या मोठ्या पेटीत कोंबल त्याच्या अंगावर सुंदर रेशमी कापडाच्या घड्या ठेवून त्याला झाकून टाकलं त्यानंतर तिनं ती पेटी ओढत ओढत मुख्य दरवाज्यातून बाहेर रस्त्यावर आणली आणि स्वतः त्या पेटीशेजारी उभी राहिली थोड्याच वेळात एका बैलगाडीत बसून दोन उतारू तिथे आले रुपेशीच्या वेशात उभे असलेल्या रूपाला पाहून ते म्हणाले या विश्रामगृहाचे तुम्हीच व्यवस्थापक आहात का रूपाने मान हलवून होकार दिला मग तुम्ही इथे का उभे आहात ते म्हणाले त्यावर रूपा मुद्दा काळजीचा स्वर काढून म्हणाली या विश्रांती गृहाची सगळी व्यवस्था मीच बघतो पण खरं म्हणजे आज सकाळीच मला आमच्या गावात एका लग्नासाठी जायचं होतं पण इथे इतकं काम होतं की मला निघताच आलं नाही त्यामुळे आता मी ही जड पेटी घेऊन माझ्या बैलगाडीची वाट बघत उभा आहे मग ती मुद्दामच उजबुज स्वरात त्या स्वरात म्हणाली मी लग्नासाठी प्रचंड खरेदी केली आहे त्या सगळ्या भेटवस्तू या पेटीत आहेत आता मी जर तिथे वेळेत पोहोचू शकलो नाही ना तर सगळेच खूप निराश होते ते उतारू सुद्धा काही फार सरळ स्वभावाचे नव्हते त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले दोघांच्याही मनात नेमका त्यावेळी एकच विचार आला असा ते म्हणाले भाऊ तू अजिबात काळजी करू नको तू हवं तर आमच्या बैलगाडीतून तिकडे चल ना पण त्याआधी तुमची ही जड पेटी आमच्या बैलगाडीत ठेव आणि हो आपण प्रवासाला निघण्यापूर्वी आमच्यासाठी थोडं प्यायला पाणी पण रुपेश स्वतःशीच हसली ती पेटी ओढत ओढत तिने त्या बैलगाडीत नेऊन ठेवली मग ती नदीवर पाणी आणायला गेली तिची पाट वळताच दोघा उतारून तिच्या पेटीत काय आहे ते पाहिलं त्यांना त्यात अतिशय सुंदर असं रेशमी कापड दिसलं आपल्या हातात चांगलीच लूट आली आहे असा मनात विचार करून त्यांनी आपली बैलगाडी जोरात सोडली आणि त्या पेटीसह पोबारा केला बैलगाडी आणि ती भामटी माणसं दिसेनाशी झाल्यावर स्वतःशीच तिचा यशस्वी झाला होता ती लगेच कोतवालाकडे गेली आणि तिने या चोरीची त्याच्या कानावर घातली बैलगाडीतून पळून चाललेल्या चोरांचा आनंद गगनात मावत नव्हता आपल्या हाती ऐतच भल मोठ गबाड लागलेला आहे या कल्पनेनं ते स्वतःवरच खुश होते पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकला नाही कारण जरा पुढे जाताच काही शिपाई त्यांच्या स्वागताला तयारच होते आता काय करावं बरं चोरटे पडले त्यावेळी त्यांची ते नदीवरच्या एका पुलावरून मग गुपचूप ती अवजड पेटी नदीत ढकलून दिली एक भला मोठा सुस्कारा सोडून ते पुढे निघाले बोलूचा अंत हा असाच आहे रुपा त्यानंतर स्वतःच्या मूळ गावी परत जाऊन आपल्या घरी पूर्वीसारखी एकटी राहू लागला पण आता मात्र इथून पुढे कोणाही परक्या माणसावर असा विश्वास टाकायचा नाही हा धडा तिनं घेतला